अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील नागरिकांसाठी असणाऱ्या योजनांची माहिती त्यांच्याच सोप्या भाषेत लोककला पथकाच्या माध्यमातून 9 ते 15 फेब्रुवारी कालावधीमध्ये जनजागृती करण्यात येणार आहे. याचा लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हा माहिती अधिकारी वर्षा पाटोळे यांनी केले आहे. या कलापथकांचे कार्यक्रम सातारा तालुक्यातील निगडी तर्फ सातारा, सैदापूर, कराड तालुक्यातील शेरे व कार्वे, पाटण तालुक्यातील म्हावशी व विहे, कोरेगाव तालुक्यातील तारगाव व बोरगाव, फलटण तालुक्यातील खामगाव, वरड, सस्तेवाडी व सुरवडी, खटाव तालुक्यातील कातर खटाव व निढळ, माण तालुक्यातील कुकडवाड व शिंगणापूर, वाई तालुक्यातील उडतारे व आसले, खंडाळा तालुक्यातील पिंपरे व बुद्रुक जवळे, जावळी तालुक्यातील खर्शी तर्फ कुडाळ, इंदवली व सायगाव, महाबळेश्वर तालुक्यातील दुधगाव अशा एकूण 24 गावांमध्ये कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती त्यांनी दिली. VM news Marathi, Satara.
शासनाच्या सामाजिक न्याय विभागामार्फत अनुसूचित जाती व नवबौद्ध नागरिकांसाठी राबवल्या जाणाऱ्या योजनांची माहिती जनहितार्थ प्रसारण. निर्वाह भत्ता व विद्यावेतन योजना. या योजने विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी रोख पारितोषिके आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात येते. या योजनेसाठी सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण कार्यालय भागामध्ये अनुसूचित जाती आणि नवबौद्धांना त्यांच्या स्वतःच्या जागेवर किंवा कच्च्या घराच्या ठिकाणी पक्की घरे बांधण्यासाठी अनुदान देण्यात येते. या योजनेसाठी सहाय्यक आयुक्त
हां.
या योजनेसाठी सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण कार्यालय सातारा यांच्याशी संपर्क साधावा.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
AC dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता:
64, मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
Mobile number 8637700070.
अच्छे लोक, अच्छी पसंत, रॉयल बिर्याणी अँड केटरर्स.